maharashtra तल्या विधानसभा निवडणुकीमध्ये mahayutiला भरघोस यश मिळालंय. आता सर्वांनाच मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता लागलेली आहे. mahayuti सरकारचा शपथविधी कधी होणार याचीही उत्सुकता संपूर्ण maharashtraला आहे. मावळत्या सरकारचा कार्यकाळ संपल्यानंतरही आता नव्या सरकारचा शपथविधीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये. maharashtraत नवं सरकार डिसेंबरमध्येच अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. बघूया त्यावरचा सविस्तर रिपोर्ट. mahayuti सरकारचा शपथविधी पुढच्या आठवड्यात. सरकार अस्तित्वात येण्यास डिसेंबर उजाडणार. नव्या मुख्यमंत्र्यांसाठी डिसेंबरची प्रतीक्षा. mahayutiच्या नव्या सरकारचा शपथविधी लांबल्याची चिन्ह दिसू लागली आहेत. mahayutiचे मुख्यमंत्री Eknath shindeंनी आज राज्यपालांकडे राजीनामा सोपवला. यावेळी mahayutiच्या तिन्ही पक्षांचे नेते उपस्थित होते. वास्तविक पाहता आजच राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा करणं अपेक्षित होतं, पण mahayutiतून सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला नाही. 1 डिसेंबरलाच नव्या सरकारचा शपथविधी होणार असल्याचं राष्ट्रवादीनं दावा केलाय.
काल अजितदादांनी स्पष्ट सांगितलंय की सत्ता सरकार स्थापन करण्याची कुठलीही घाई सध्या नाही. 30 तारखेपर्यंत कधीही सत्ता सरकार स्थापन करण्यात येऊ शकतं. माझ्या माहितीप्रमाणे 1 डिसेंबरला या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडेल.
विरोधकांनी लांबलेल्या शपथविधीवरून उगाच शंका घेण्यास सुरुवात केली आहे.
खरं तर एवढी मोठी मेजॉरिटी आल्यानंतर मुख्यमंत्री ठरवायला, गटनेता ठरवायला फार अडचणी यायला नाही पाहिजे होत्या. याचाच अर्थ काहीतरी दाल में कुछ काला आहे अशा प्रकारची स्थिती आहे.
सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्र्यांच्या नावाच्या घोषणेला एवढा उशीर का असा सवाल उपस्थित केलाय.
मुख्यमंत्री एवढं मोठं बहुमत असताना अशी काय अडचण येते की मुख्यमंत्र्याचा तो निर्णय घेऊ शकत नाही? म्हणजे हे कुणाच्याही बुद्धिमत्तेच्या बाहेरचं आहे किंवा लॉजिकच्या बाहेरचं आहे. कोणी कोणाला काय शब्द दिला, कोणी फिरवला, आता देव जाणे. कारण आणि तुम्हाला आठवत असेल 2019 मध्ये उद्धवजी हेच सांगत होते. म्हणजे योगायोग बघा की 2019 मध्ये जसं कमिटमेंटचा इश्यू झालाय तसाच 24 मध्ये झालाय. हे खूप इंटरेस्टिंग आहे.
राज्यपालांच्या पातळीवरही mahayutiला सरकार स्थापनेचं निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. mahayutiच्या पातळीवरही कोणतीही घाई गडबड दिसत नाहीये. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा 30 नोव्हेंबरला होणार आणि 1 डिसेंबरला सरकारचा शपथविधी होणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.